जिजाऊ शैक्षणिक संकुल आदरणीय श्री भगवान महादेव सांबरे या आरोग्य धामला या ठिकाणी नुकतीच भेट दिली. अ, निश्चितच एक आरोग्याची सेवा ही देवदूत म्हणून या ठिकाणी आदरणीय सांबरे सरजी आणि त्यांचा सर्व परिवार या ठिकाणी काम करत आहे आणि अत्यंत महत्वाचं काम हे आरोग्य सेवेचं आज जगामध्ये मानलं जातं. सर्वसामान्य जनतेला जे आरोग्याची सेवा देतात ते भगवानचे दूत असतात असं म्हटलं जातं आणि म्हणून आज एक दूत बनून ते या ठिकाणी या परिसरामध्ये काम करत आहेत. अशी माणसं खऱ्या अर्थानं समाजाचं सेवेचं व्रत घेऊन या देशाला पुढे घेऊन जाण्यामध्ये मोठा हातभार लावत आहे. मी माझ्या राज्यातील शेतकरी वर्गाकडून, कष्टकरी वर्गाकडून त्यांच्या पुढील वाटचालीस अ, हार्दिक शुभेच्छा देतो.